लेकरू आहे का? आहे, आहे. प्रत्येकाचं रक्त लाल आहे. प्रत्येकाच्या रक्तात टू टाईप्स ऑफ ब्लड आहेत, white blood corpuscles and red blood corpuscles, म्हणजे तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. प्रत्येकाच्या डोक्यात दोन मेंदू आहे. Every man has a two brain, one is small brain and second is broad brain. म्हणजे लहान मेंदू आणि मो-, मोठा मेंदू. मेंदू सगळ्यांना समान आहे, रक्त सगळ्यांचं समान आहे. Every man blood has a four group, A B A B आणि ओ. रक्ताचे चार गट आहेत, ए बी ए बी आणि ओ. रक्त सगळ्यांचं लाल आहे. रक्ताच्या पेशी दोन आहेत, रक्ताचे गट चार आहेत, प्रत्येकाच्या डोक्यात मेंदू दोन आहेत आणि प्रत्येकाच्या शरीराला इंद्रिय दहाच आहेत. मग माणसं देवाचं लेकरू आहे. मग आता तुम्ही म्हणाले धर्म बिर्म हे तुमचं तुम्ही पहा, आम्हाला नाही वेळ, तुम्हाला नाही काम.